आपल्या बिझनेसला फायनान्शियल कॅपिटल जसं लागतं ना, तसंच सोशल कॅपिटलसुद्धा अत्यंत इम्पॉर्टंट असतं. social Capital म्हणजे ॲज अ फाउंडर, फाउंडरचं किती सोशल अवेअरनेस आहे आणि किती सोशल लोकांपर्यंत तो पोचलेला आहे किंवा ती पोचलेली आहे, हे अत्यंत गरजेचं आहे. मी प्रामाणिकपणे सांगतो, मला माझा स्वतःचा को फाउंडर हा माझ्या सोशल नेटवर्किंगमुळे मिळाला. मला माझं पहिलं फंडिंग माझ्या बिझनेसला, एनपॉवरला, हे सुद्धा सोशल कॅपिटलमुळे मिळालं, कारण ह्यांची ओळख मला माझ्या सोशल नेटवर्किंगमुळे, मित्राचा मित्र, मित्राचा मित्र अशा पद्धतीने गेली. म्हणून ॲज अ फाउंडर तुम्ही किती पद्धतीने तुमचं सोशल नेटवर्क वाढवता, तुम्ही किती लोकांशी बोलता, किती लोकांपर्यंत तुमची आयडिया पोचवता, किती लोकांना त्यांच्या त्याच्याशी कनेक्ट करून घेता, त्याच्यातनं तुम्हाला तुमच्या बिझनेससाठी कुठली टेक्नॉलॉजी पाहिजे, कुठली टेक्नॉलॉजी नवीन वापरू शकता, कशा पद्धतीने मार्केटिंग करायला पाहिजे, ऑनलाईन ऑफलाईनच्या पलीकडे जाऊन आणखीन काय करता येईल का, अशा प्रकारचा विचार करणं, तुम्हाला सप्लाय चेनला काय काय गोष्टी लागतील, तुम्हाला नवीन नवीन एम्प्लॉईज किंवा मार्केटमध्ये ज्या प्रकारचे स्किल्स आहेत त्या प्रकारचे लोकं हे सुद्धा तुम्हाला सोशल कॅपिटलमध्ये मिळतात. आणि रिसर्च असं सांगतो की तुम्हाला एखादी गोष्ट करायला जर का शंभर रुपये लागत असेल, जर तुमचा social Capital स्ट्रॉंग असेल तर साधारणपणे त्यातले पस्तीस ते चाळीस रुपये वाचवू शकता तुम्ही. तितक्या कमी पैशामध्ये तुम्ही ते करू शकता, म्हणजे तुमचे शेवटी पैसे पण वाचतात. म्हणून social Capital बिल्ड करणं हा फाउंडरसाठी चॉईस नाही आहे, हे कंपल्शन आहे. ते केलं तरच तुम्ही तुमचा बिझनेस वाढवू शकता.